काय, मी pratiksha bhosale आणि pratiksha bhosale YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? आज आहे गणपती चतुर्थी. तर आज आमचा बाप्पा आलेला आहे घरी. तर तुमचा बाप्पा आला आहे की नाही ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर चला आमचा बाप्पा तुम्हाला दाखवते.
तर बघू शकताय माझे बाप्पा घरी आलेले आहेत. तर माझे बाप्पा घरी आल्यानंतर माझ्या मुलगीला व माझ्या घरच्यांना सगळ्यांना खूप आनंद झाला आहे.
तर आज इतक्या दिवसातून मी साडी वेअर केली. मी कशी दिसते सांगा. खूप वर्षापासून मी साडी नेसलीच नव्हती. कधी तर व्हिडिओ काढायच्या म्हणजे व्हिडिओ काढत होते नाही तेव्हा तेवढी मी साडी कधी तर नेसत होते, नाहीतर कधी मी साडी 2-3 वर्षामध्ये कधीसुद्धा नेसलेली नाही, एक दिवस पण नेसली नाही साडी मी. तर मी साडीमध्ये कशी दिसते ते मला कमेंटमध्ये सांगा. तर चला आता मायरा काय करते बघून येते मी तिकडच्या घरातून. हे काय, मी आता तुम्हाला खीर, गव्हाची खीर कशी बनवायची ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण करा, कंटिन्यू करा. केस कसे दिसत आहेत तेल लावल्यामुळं. <laughs> हे तेल मी मायरालाच लावणार होते खरं तर. खरं मायरा काय थांबे ना, खेळायला पळायला लागली. मग हाताला तेल असं कपड्याला तेल कसं पुसायचं म्हणून केसाला मी पुसलं. कसं दिसायला चंपी. चला आता मी खीर बनवते, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. त्याच्यामध्ये मी ठेवलंय पाणी गरम करायला खिरीसाठी. आधी पाणी उकळू द्यायचं, मग याच्यामध्ये गूळ आणि मग हे आहे ना, हे शिजलेले गहू हे घालायचे यामध्ये. मग हे ड्रायफ्रूट्स, पेढे आणि वेलची पूड ते सगळं हे वरून टाकायचं आणि थोडंसं यामध्ये मिक्स झालं ना मग दूध टाकणार आहे मी. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर मी कुकरचं टोपण काढून बघितलं तर गहू आपला शिजलेला होता. तर आपण आता ह्याची खीर करूया. खीर केलेले व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती सोडणार आहे, तर तुम्ही तो कंटिन्यू करा आणि बघा पूर्ण. तर मला अजून खूप तयारी करायची आहे. एवढे कांदे चिरून घ्यायचे आहेत, एवढा लसूण सोलून घ्यायचा आहे आमटीसाठी आणि भातासाठी पण. आणि हे टमॅटो कट करून घ्यायचे आहेत, कोथिंबीर सोलून घ्यायचे आहेत, मला अजून भजी करून घ्यायचे आहेत. या सगळ्याचा व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवरती मिळेल, तो जाऊन बघा तुम्ही. आता कट करून घेते हे सगळं. आता हे सगळं सोलून झालं आहे माझं. आता लागते स्वयंपाकाच्या तयारीला.
4 वाजल्यापासून लाईट नाही आहे. मला वाटलं लाईट गेलीच की काय.
ह्यामध्ये मी आता ओवा घालते. याच्यामध्ये मी सोडा घातलेला, बेसन, भजीसाठी लागणारं साहित्य बेसन, कांदा, कढी, कोथिंबीर.
तर सगळे मी आता भजी सोडून घेतलेत. आता ही भाजून घेऊया. पलटी मारायची. खूप क्रिस्पी होतात असे भजी, खूप म्हणजे खूप क्रिस्पी आणि खूप चवीला तर खूप छान होतात. हे भाजून घेऊया आता. आता हे फर्स्ट करून घेतलेलं आहे. तर बघू शकताय तुम्ही किती क्रिस्पी झालेत. खूप गरम आहेत, खूप क्रिस्पी झालेत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye. तर चला गाईज, मी आज माझ्या ननंदबाईंना मी आमटी करायला शिकवणार आहे. तर चला बघा, चला. थोडंसं
आता भांडी घासली तर हे
घाल आधी.
हाय का नाही ह्याच्यात?
कढीपत्ता टाक मग त्यावर. भाजू दे की कढीपत्ता आधी.
मग ते दुसरा मसाला.
घे आधी, भाजून घे आधी, आधी भाजून घे. अगं भाजून घे की आधी,
कांदा का घातलाय का?
भाजून घे आधी, मग टाक सगळं हे. लय झाली हळद, जास्त झाली. अगं हे घे की, हे घे की. चटणी कुठं आहे? यात आहे, यात आहे, यात आहे.
मला वाटलं मनीषा सांगते असं म्हणून मी करायला नाही तर मी केली असती. तरी मी म्हटलं होतं तिला करायला लावल्यास काही खरं.
असं नाही, याला टाक की, हे नाही टाक की मावशी.
चटणी घाल, चटणी घाल.
कसं अंदाज कळायचा ह्याने?
ती का घालाय चटणी?
कळतंय की.
कसली आहे ती?
ठीक आहे, चटणीच आहे, यात ओतून ठेवलेली. अगं एवढी टाकली.
एवढं चल बघू.
त्याच्यात डाळ कुठं आहे?
डाळ कुकरमध्ये.
ते असं मिक्स करून घ्या. मीठ घातलीस? मीठ घाल.
घातलंय घातलंय घातलंय, घातलं मीठ.
थांब मग जरा 2 मिनिट.
पाय लागले.
धर मग असं धर. ते घाल पुढं. आता खिरीच होते काम.
चटणी पण.
आता हे गरम करून पाणी घेतलेलं आहे, हे घातलं. ही केली माझ्या ननंदबाईने आमटी. छान झाली, वास छान आहे.
कसले झाले बघ की.
आता आमटी उकळलेली आहे, वास तर छान येते.
किती साहित्य किती काढलंय सगळं यानं.
मावशीने काढले, मी नाही काढलं.
डाळ झाले शेवटी.
कशाला घातलीस मावशी एवढी डाळ?
मावशीचं नाव सांगायला बघ आता हाय. मीठ घालून
यामध्ये मीठ पण घातलेलं नाहीये.
पाणी अजून वेळेस घालायला पाहिजे. बस. एवढी घट कोण खायला.
ती केलेली आहे खरं. यामध्ये माझ्या नणंदबाईने हेच घातलं नाही, मसालाच घातला नाही.
साधा मसाला घातला आपण.
धमके.
काय करणार तू?
घालायचं वरण काय होते त्याला?
होय, अशी आमटी खातोस तू? आता झालं हे डबल यात. मसाला बारीक करून दिलाय म्हणून सांगितलेली की मावशी मी तुला. गॅस चालू आहे.
आता हे पाणी कसं भाजून घ्यायचं?
मसाला टाकलीच नाही तुम्ही.
कशाला एवढा तर मसाला लागतो? आता हे आंबील भाजून घ्यायची.
भाजण्यात टाकणार आहे तुम्ही. वरती बघा थोडंसं. आज काय खाणार?
काय नाही खात, माझं डोकं फिरलंय बघ, जा बघितलं.
सांगा तर की काय खाणार ते.
काय खात नाही नको मला काय.
उपाशी बसणार आहे
होय.
तुम्ही? नीट का बोलत नाही बरं?
पोरानं गप बस, पोरानं बाद पेपर लवकर आणलं.
चांगलं सोडवलं नाहीत?
स्वयंपाक झालेला आहे सगळा. आता थोडंसं बसते. ते करायला येत नाहीस काय मावशी? आरती करायला येत नाहीस? चल की ये.
करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर.
तर आमच्या गणपती बाप्पाची दत्ता करून घेतो आम्ही आरती.
या सर्वांनी जेवायला हा दुसरा दिवस आहे. तर मी दुसऱ्या दिवशी पण आरतीची सुरुवात केली.
हॅलो, गुड मॉर्निंग सर्वांना. झाला का चहा नाश्ता तुमचा? आत्ताच झाला माझा चहा नाश्ता. देवपूजा करून घेतली. आता आवरते सगळी घरातील कामं. चला, बाय बाय. आत्ता झाली माझी कामे आवरून सगळी. आता थोडंसं बसते. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.